किंवा याच्यावर इथं पण आपल्याला काढता येतं. हे बघा, मी हा काढला लघुकोन, हा काढला काटकोन आणि हा काढला विशाल कोन. काय काढला हा?
विशाल.
विशाल कोन. या पद्धतीने सुद्धा आपल्याला इथं काढता आलं पाहिजे. आणि याच्यावर पण बघा, काटकोन असं पुसलं की लगेच काय काटकोन, लघुकोन आणि हा विशाल कोन. कळालं? या पद्धतीनं तुम्हाला इथं काढायचं आहे. सुरुवातीला तुम्ही इथं काढायचं, मी ही तोपर्यंत पुसून टाकणार. हा चला चल ईश्वरी, इकडून ये. विशाल कोन काढ. Very good. काटकोन काढ. छान. हा पुस. लघु कोन काढ. छान. टाळ्या वाजवा. हा चला चल, काटकोन काढ. Very good. पुस. लघु कोन काढ. छान. पुस. सफाई कर, सरळ कर. विशाल कोन काढ. विशाल कोन, विशाल कोन, विशाल कोन जो असा खूप मोठा असतो. विशाल कोन आहे का हा? हा काटकोन झाला, सरळ रेष म्हणजे काटकोन. विशाल कोन म्हणजे असा आणि हा असा मोठा. कळलं? आता विशाल कोन काढून दाखव. हा छान. पुस. हा चल सार्थक, लघु कोन काढून दाखव. लघु कोन आहे का हा? हा लघु कोन आहे का? लघु कोन म्हणजे हा लहान कोन.